Kalyan पूर्वेतील पिसवली गावात समाज उद्धार समितीद्वारे संचलित G R C Hindi high school, Om Sai English school आणि हिंदी बालनिकेतन स्कूलच्या वतीने प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली. अयोध्या येथे राम मंदिरात प्रभू रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. संपूर्ण देशात राममय वातावरण आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने हा उत्सव साजरा करतोय. प्राणप्रतिष्ठा समारोहाचं औचित्य साधून पिसवली गावात विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढली. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. जी आर सी शाळेतून या मिरवणुकीला सुरुवात झाली. जय श्रीरामाच्या नाऱ्यांनी विद्यार्थ्यांनी पिसवली गावाचा परिसर दणाणून सोडला. जी आर सी शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला आणि समितीचे सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांनी प्रभू रामांची प्रतिमा हातात घेऊन मिरवणुकीचं नेतृत्व केलं. त्यांच्या पाठोपाठ सर्व विद्यार्थी मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीदरम्यान गावातील ग्रामस्थ गोविंद माळी यांच्या निवासस्थानी विद्यार्थ्यांनी हनुमान चालिसाचं पठण केलं. यानंतर संपूर्ण गावातून मार्गक्रम करत जी आर सी शाळेत पोहोचत महाआरती करण्यात आली. पाचशे वर्षानंतर अयोध्या येथे राम मंदिराचे निर्माण होत असून प्रभू श्रीराम परत येत आहेत. मंदिराच्या निर्माणासाठी अनेक साधू संत आणि कारसेवकांनी बलिदान दिलंय. ही मिरवणूक त्या कारसेवकांना श्रद्धांजली असल्याचं मत डॉक्टर जे पी शुक्ला यांनी व्यक्त केलंय. यावेळी समितीचे संस्थापक बबन चौबे, दीपक चौबे, करण पाल, वर्षा, जयश्री, नीतू, आदिती, सीमा, लालबहादूर यादव, कल्पना सिंग, गौतमी दसौनी आदींसह गोविंद माळी, मयूर माळी, पायल उपाध्याय, सुमन यादव, रेणू उपाध्याय, सुजाता, गायत्री विश्वकर्मा, नेहा खाती, योगलक्ष्मी, अश्विनी मस्तानी, साजिया शेख, शारदा कामले, नितीन चौरसिया, जयप्रकाश पांडे आदी शिक्षक, नागरिक सहभागी झाले होते.
अ, सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज पाचशे वर्षानंतर रामलल्ला आपल्या घरात विराजमान होत आहे. G R C Hindi high school, Om Sai English high school, Hindi Balniketan ह्या शाळेमार्फत पिसोली गावामध्ये आज आम्ही राम दरबार प्रभात फेरी काढलेली आहे. त्यांची प्रतिमा घेऊन सांगायचा उद्देश एकच आहे, एवढ्या वर्षापासून ज्या साधू संतांनी बलिदान दिले, ज्या नेत्यांनी बद-, बलिदान दिले, ज्या ज्या लोकांनी कारसेवकांनी बलिदान दिले, त्यांना आदरांजलीसाठी हा प्रभात फेरी होतं. त्यांना आठवण करण्यासाठी ही प्रभात फेरी होती आणि आमच्या शाळेतर्फे ही प्रभात फेरी काढण्यात आलेली आहे. एकच सांगू इच्छितो, एक मंदिर किती जणांना एकत्रित करू शकतो याचं प्रमाण याच ठिकाणी आहे. सर्वांना मी सांगणार आहे, जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
शोभा यात्रा आज अयोध्या में साढ़े पाँच सौ साल के बाद अयोध्या में भगवान अपने गर्भगृह में उनका स्थापित स्थापन हो रहा है. उस खुशी में ये पूरे देश में, ये गांव में ही नहीं, पूरे देश में सब जगह रैली निकल रही है. आज कई दिनों से रैली निकलता. हमने भी सोचा कि हमारे भी विद्यालय के बच्चों ने कुछ बोला कि हम लोग भी रैली निकालें और प्रभु श्री राम का नाम लें, उनका गुणगान करें, उनके जीव आदर्श को हम लोग बाद में अपने जीवन में उतारें. यही कारण से हम लोग ये रैली निकाले हैं.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.